भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वडिलोपार्जित खटला लढवून न्याय मिळवून दिल्यानं नगरसेवक शिवानंद पाटील यांच्या कुटुंबियांच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विशेष अभिवादन करण्यात आलं.
विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या हयातीत एका मोठ्या समाजाला सामाजिक पारतंत्र्यातून मुक्त केलं. याचबरोबर आपल्या वकिलीतून अनेकांना न्याय मिळवून दिला. आजही ती कृतज्ञतेची भावना व्यक्त होताना दिसते. नगरसेवक शिवानंद पाटील यांचं कुटुंबीय जमिनीच्या वादातून घरातील जुन्या मंडळींवर गुन्हा दाखल झाला होता. हा खटला बाबासाहेबांनी स्वतः चालवला आणि न्याय मिळवून दिला. याविषयी कृतज्ञता व्यक्त करत बाबासाहेबांच्या जयंतीदिनी पाटील कुटुंबियांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. नगरसेवक शिवानंद पाटील, मल्लिकार्जुन पाटील, गुंडू पाटील, सुनील पाताळे, शिवानंद निंबाळकर, सुनील गोंडगाव आदींची यावेळी उपस्थिती होती. नगरसेवक शिवानंद पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसवी जयंती सालाबादप्रमाणे आज आमच्या गेल्या चाळीस वर्षापासून पाटील कुटुंबामध्ये आम्ही देखील साजरा करत असताना पुन्हा पुन्हा बाबासाहेब जन्म घ्यावा, पुन्हा पुन्हा बाबासाहेब आमच्या स्वरूपामध्ये आज बाबासाहेबांच्या पुण्याने आज आमचं पाटील कुटुंब आज आम्ही आज जगतो. हे विसर आम्ही कधी विसरू शकणार नाही. कारण त्यांच्या कृपेनेच आज आम आमच्या घरात आमदार, नगरसेवक हे देखील त्यांच्या कृपेने आज पाटीलकी त्यांच्या कृपेने आज आम्ही भोगत आहे. अशा महान विभूतीस आम्ही पाटील कुटुंबा वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो.